jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L entertainment.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात जिल्ह्यातील घडामोडींचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. गेले दहा दिवस उत्साहात सुरू असलेल्या गणेशोत्सवाची सांगता मंगळवारी बाप्पाच्या विसर्जनाने झाली. ढोल, ताशे, बँड पथक बँजोच्या तालावर मिरवणुका काढत पुढच्या वर्षी लवकर या असे आग्रहाचे आमंत्रण देऊन भक्तांनी लाडक्या बाप्पांना निरोप दिला. तालुक्यात एकशे त्र्याण्णव तर नेवासा पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकशे सतरा सार्वजनिक मंडळांनी गणेश मूर्तीची प्रतिष्ठा केली होती. मंगळवारी निघालेल्या सार्वजनिक मिरवणुकीत शहरातील मंडळांची संख्या सर्वाधिक होती. प्रशासनाने दिलेल्या वेळेनुसार विसर्जन करण्यात आले. विसर्जन घाटासह प्रवरा संगम येथील गोदावरी पूल, घटेश्वर मंदिर परिसर भाविकांच्या गर्दीने फुलून गेला होता. धनगर एस टी आरक्षणासाठी पंढरपूर येथे सुरू असलेल्या उपोषणाला पाठबळ देण्यासाठी राहुरी येथील नगर मनमाड रस्त्यावर एकत्र जमा झालेल्या धनगर बांधवांनी मेंढरं आणि जनावरे आणत शासनाचा गजनृत्य करीत निषेध नोंदवला. पंढरपूर येथील राज्यस्तरीय उपोषणाची दखल न घेतल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन सुरू करणार असल्याचा इशारा देण्यात आला. धनगर एस टी आरक्षणाबाबत पंढरपूर येथे गेल्या दहा दिवसांपासून धनगर समाज बांधव उपोषण करत आहे. एस टी आरक्षणासाठी सुरू असलेल्या लढ्यासाठी राज्यातील सर्व धनगर समाजाची एकी असून राहुरी तालुक्यातील सकल धनगर समाज बांधवांनी नगर मनमाड रस्त्यावरील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर एकत्र येत रस्ता रोको आंदोलन केले. दलित आदिवासी समाजाने अतिक्रमित केलेल्या सरकारी जमिनी आणि राहती घरे यांच्या नावावर करावीत, भूमिहीन आदिवासी बांधवांना सरकारी जमिनीचे वाटप करावे, तसेच दलित आदिवासी समाजावर होत असलेला अन्याय अत्याचार रोखण्यासाठी कठोर पावले उचलावीत या मागण्यांसाठी बहुजन समाज पार्टीतर्फे गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. त्यात दलित आदिवासी समाज बांधव व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. आमदार संजय गायकवाड यांच्या पाठोपाठ अनिल बोंडे यांनी लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याविषयी केलेले वक्तव्य म्हणजेच आजची नथुराम गोडसे प्रवृत्ती आहे. त्यांचे वक्तव्य हे भाजप नेत्याच्या सूचनेनुसार केले गेलेले आहे. भाजप आणि महायुतीच्या वाचाळवीरांनी महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल केला आहे, अशा तिखट शब्दात माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी संताप व्यक्त केला.
कोपरगाव शहरात भर दिवसा गोळीबाराची घटना घडल्यामुळे एकच खळबळ माजली आहे. या गोळीबारात एक जण गंभीर जखमी झाला असून कोपरगाव शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोपरगाव शहरातील श्री स्वामी समर्थ मंदिर परिसरात नवशा गणपतीजवळ अवैध रेशन घोटाळ्यातील दोन टोळ्यात गोळीबार झाला असून या गोळीबारात तन्वीर हमीफ रंगरेज हा तरुण जखमी झाला आहे. त्यास छाती व कमरेस दोन गोळ्या लागल्या. त्याला अगोदर आत्मा मलिक हॉस्पिटल व नंतर नाशिक येथे उपचारासाठी हलवण्यात आले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्यात गोवंश हत्याबंदी कायदा लागू असूनही संगमनेरात मात्र मोठ्या प्रमाणात गोवंशी जनावरांची कत्तल केली जाते. येथून मुंबईसह परराज्यात गोमांस पाठवले जाते. परिणामी दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होत आहे. गोवंश जनावरांची कत्तल करून वेस्टेज मटेरियल मौलाना अब्दुल कलाम आझाद मंगल कार्यालयाच्या पाठीमागील नाटकी नाल्यात टाकले जाते. त्यामुळे परिसरातील रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याचा नागरिकांना मोठा त्रास होतो. या अनुषंगाने गुरुवारी मुस्लिम बांधवांनी संगमनेर शहर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला होता. या मोर्चात सर्वच वयोगटातील नागरिक, विशेष करून महिला, मुले मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. टणक हत्याराने मारहाण करून एकाची हत्या केल्याची घटना तालुक्यातील मिडसांगवी येथे घडली. रामबहादूर धर्मदेव सौद असे मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी मृत रामबहादूर याचा मोठा भाऊ घनश्याम धर्मदेव सौद याने पाथर्डी पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. रामबहादूर याचा मृतदेह पोलिसांनी मिडसांगवीतून जाणाऱ्या कल्याण निर्मल राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या एका मटन शॉपच्या शेडमध्ये मृतावस्थेत बुधवारी आढळून आला. अपंग वित्त विकास महामंडळाच्या जिल्हा कार्यालयाकडून नगर जिल्ह्यातील तेवीस दिव्यांग व्यक्तींना एका कंपनीकडून रिक्षा वाटप करण्यात आले. यात सर्वांची फसवणूक झाली आहे. या प्रकरणी संबंधित कंपनीवर कारवाई करावी यासाठी नगर येथे महामंडळाच्या कार्यालयाबाहेर भीमशक्ती संघटनेने बेमुदत उपोषण सुरू केले आहे. गुरुवारी आंदोलनाचा तिसरा दिवस होता. दरम्यान आंदोलकांची प्रकृती बिघडली असून अधिकारी व आंदोलकांच्या चर्चेतून काहीच तोडगा निघाला नाही. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या राष्ट्रीय पोषण अभियान दोन हजार चोवीस अंतर्गत महिला बालकल्याण विभागाच्या वतीने अकोले तालुक्यातील कळस येथे आयोजित धमाल मेळाव्याचे उद्घाटन माजी आमदार वैभव पिचड यांच्या हस्ते व जिल्हा परिषदेचे अर्थ व बांधकाम समितीचे माजी सभापती कैलास वाकचौरे यांच्या उपस्थितीत पार पडले.
श्रीरामपूर तालुक्यातील पडेगाव बेलापूर रस्त्यावरील लबडे वस्तीनजीक पुलावर रस्त्याच्या दोन्ही बाजूला पडलेले भले मोठे पसरट खड्डे अपघाताला निमंत्रण देत आहे. सदर खड्डे रात्री अपरात्री दुचाकी स्वारांच्या नजरेस येत नसल्याने अपघाताला सामोरे जावे लागत आहे. यामुळे वाहनधारकांमधून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. पडेगाव बेलापूर रस्त्यावर दिवसाला हजारो वाहनांची वर्दळ असल्याने हे खड्डे दररोज अनेकांना त्रासदायक ठरत आहेत. सध्याच्या पावसाळ्याच्या दिवसात खड्ड्यात पाणी साचत असून समोरून येणारे अवजड वाहने या ठिकाणी आल्यावर दुचाकी स्वारांना कसरत करावी लागत आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.